मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बरेचदा आपले जीवन हे खूप अस्वस्थ होते, खूप नैराश्याचे होऊन जाते, खूप चिंतामय जीवन आपले होऊन जाते आणि आपल्यालाही जीवनामध्ये काही करावेसे वाटत नाही. आपण खूप वेळा आपल्या जीवनाचा अनुभव घेतो, आपल्या जीवनाला आपण पाहतो, त्याचे निरीक्षण करतो की आपण स्वस्थ बसलेलो आहोत आणि चिंता आपल्या वाढत आहे, आपले नैराश्य वाढत आहे, कुठलेही काम आपण करत नाही आणि एकाच जाग्यावर आपण बसून आहोत. मित्रांनो, जेव्हाही अशी स्थिती आहे नक्कीच स्वतःला आरशामध्ये बघा. आपला चेहरा खूप निस्तेज आपल्याला दिसेल, आपल्यात कुठलाही ॲक्टिव्हपणा जाणवणार नाही, कुठलीही क्रियाशीलता आपल्याला आपल्या शरीरामध्ये दिसणार नाही. खूप शांतता, पण शांतता अशी की जिच्यामध्ये चिंता आहे, नैराश्य आहे, नाराजी आहे. मित्रांनो, नक्कीच असे जीवन आपल्याला नको आहे. म्हणून सतत प्रयोग करत राहणं आपण शिकलो पाहिजे, अंगीकृत आपण केले पाहिजे. कुठल्या नाही कुठल्या कामाचा विचार सतत आपल्या मनामध्ये असला पाहिजे आणि आपलं शरीर त्या गोष्टीमुळे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. सतत आपल्या मनामध्ये कामाची लिस्ट असावी, जेणेकरून एक काम झाले की दुसरे काम आपल्याला डोळ्यासमोर दिसले पाहिजे. मित्रांनो, प्रगती करायची असेल तर नक्कीच आपल्याला या पद्धतीने ॲक्टिव्ह होणं खूप गरजेचं आहे. आपल्याला आपल्या जीवनाबाबत समाधान हवे असेल तर नक्कीच आपण निरंतर कामात असलो पाहिजे. जेव्हाही आपण एक एक काम करत जाऊ, त्यात आपण प्रयोग करत राहू तर नक्कीच आपण ॲक्टिव्हसुद्धा राहू. आपल्याला शारीरिक आणि मानसिकरित्या आरोग्य पण लाभेल आणि जीवनाबाबत आपण एक एक काम करत असू तर समाधानसुद्धा राहील. म्हणून मित्रांनो, प्रयोगात्मक जीवन जगा, नक्कीच हशीखुशीचे जीवन आपल्याला मिळेल. मित्रांनो, हे विचार ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.